नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूषण हा नाराज होऊन बाहेर येतो, कारण त्याला Akshay ने ओळखलेले नसते आणि कधीही मुकादमांच्या घरी तो पाऊल टाकणार नाही असे जाताना तो Akshay ला म्हणतो. तर rama ला सुद्धा खूप वाईट वाटते. तेव्हा भूषण बाहेर आलेला असताना rama त्याच्या मागे बाहेर येते आणि भूषणला झालेला सर्व प्रकार ती व्यवस्थित सांगते. सर्व असे झाले तर ते ऐकून भूषण म्हणतो की बापरे, इतके मोठे लफडे झाले म्हणून तायडे आपली सर्व गणितं बदलली का? तेव्हा rama म्हणते की आता काय सांगू आणि तुम्ही असे अचानक आले तेव्हा मला सुद्धा थोडेसे असे म्हणायला लागते. तर भूषण म्हणतो की बंट्याला खरंच काही आठवत नाही तुमचे लग्न आणि त्याला घरातून बाहेर काढलेले, तुम्ही आमच्या चाळीमध्ये राहायला आलेले, सर्व काहीच आठवत नाही. ती पोरगी सुद्धा त्याला किती त्रास देते. तेव्हा rama म्हणते की नाही, त्यांना काहीच आठवत नाही, फक्त 2-2.5 वर्षापूर्वीचे आठवायचे तेव्हा त्यांना Reva आवडायची. नंतर तिने त्यांना नकार दिला आणि आमचे लग्न झाले. त्यानंतर ती इथून पळून गेली आणि त्यानंतर आमच्या दोघांमधील लग्न झाल्यानंतर आमचं नातं, आमच्या दोघांमध्ये ज्या काही गोष्टी घडल्या त्याबद्दल खरंच त्यांना काहीच आठवत नाही. तेव्हा भूषण म्हणतो की हो, मग त्याचाच फायदा ही मुलगी घेते आणि काय ग तायडे, तुझ्या घरातील सुद्धा तिला सपोर्ट करतात. तेव्हा rama म्हणते की भूषण दादा, सगळ्यांचा नाईलाज आहे, त्यांना त्रास होऊ नये म्हणून हे सर्व चाललंय. तेव्हा भूषण म्हणतो की हो, पण हे सर्व चुकीचे आहे आणि बंट्याला हे सर्व कळायला हवे. तेव्हा rama म्हणते की मग आपण काय करू शकतो आणि जर डॉक्टरांनी त्यांना असे सांगितले, त्यांना जर मागच्या सर्व गोष्टी आठवल्या आणि त्यांनी जरी आठवण्याचा प्रयत्न केला तर त्यांना त्रास होईल, ताण येईल त्यांच्या मेंदूला, त्यामुळे त्यांना कोणीच काही सांगत नाही, म्हणून तर सर्वजण असे वागतात आणि म्हणूनच मी सुद्धा असा त्यांना जी rama आठवते तसाच वेश घेऊन येथे आले. तेव्हा भूषण म्हणतो की अरे देवा, म्हणजे बंट्याचा मीटर पडलेला दिसतो आणि काय ग तायडे, खरंच आपला बंट्या अगोदर असाच माजखोर होता, मी रिक्षात बसत नाही असे म्हणणारा, पण नाही, आत्ताचा बंट्या आणि पहिला बंट्या यात खूप फरक आहे तायडे. तेव्हा rama सुद्धा नाराज म्हणते की हो, ते तर आहेच आणि सुरुवातीला असे होते की त्यांना काही गोष्टी ह्या आवडत नव्हत्या, पण त्यांना माणुसकी होती, माणसाबद्दल प्रेम होते. नंतर हळूहळू ते बदलले, पण आता मात्र त्यांना ते काही आठवत नाही. तर भूषण विचारतो की अगं तायडे, आता काय करायचे? तर rama म्हणते की आपण फक्त प्रयत्न करू शकतो इतकेच, मी मात्र आशा सोडलेली नाही, त्यांना बरं करण्यासाठी जे काही मला करावे लागेल ते सर्व मी करेल, अगदी खुश होऊन म्हणते. तेव्हा भूषण rama ला हात जोडून नमस्कार करतो की तायडे, तुझे पाय कुठे, मी तुला नमस्कार करतो. rama म्हणते की भूषण दादा काय करत आहे? भूषण म्हणतो की अगं तायडे, इतके सर्व होऊन सुद्धा तू इतकी शांत कशी राहू शकते? rama खुशून म्हणते की त्यांचा परत मिरचीचा ठेचा झालाय, जरा लिंबू पिळून साखर टाकून तिखट जरा बॅलन्स करावे लागेल इतकेच. तेव्हा भूषण लगेच आपल्या पिशवीतून तो डब्बा काढतो आणि गावावरून तायडे या भाकरी आणि ठेचा आणला, त्याचे काय करायचे? तर rama म्हणते की द्या इकडे. भूषण तिच्या हातामध्ये डब्बा देतो. तर rama खुश होऊन त्याचा वास घेते आणि खरंच खूप झणझणीत आहे. मिरचीचा ठेचा आणि भाकरी अगदी मस्त खुश होऊन खाते आणि एकदम भारी असे भूषणला सांगते. तेव्हा भूषण म्हणतो की अगं तायडे, पण तू बंट्याला लवकर माणसात आण. तर rama हे ठेचा भाकरी खात म्हणते की भूषण दादा, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळं अगदी व्यवस्थित करेल. तर भूषण खुश होऊन म्हणतो की घे खाऊन ताई. rama म्हणते की हो, अगदी झणझणीत आहे. तर इकडे आतमध्ये Reva आणि Akshay बसलेले असतात. Akshay रेवाला म्हणतो की कुणाला पण ही घरात घेऊन येते आणि तेवढ्यात rama आतमध्ये येते. तर Akshay रमाला म्हणतो की ए rama. तेव्हा rama विचारते की काही तुम्हाला हवं आहे का? तर Akshay म्हणतो की अगं तू आज काय केले हे तुला माहिती आहे का? जर आमच्या घराच्या स्टेटस वगैरे ज्याचा विचार कर, रिक्षावाल्याला तू घरी घेऊन आली. तर rama म्हणते की रिक्षावाला जरी असला तरी तो माणूसच आहे ना, जंगली प्राण्याला तर मी घरात घेऊन नाही आले, माणसा माणसात काय इतका फरक करता? तर Akshay Reva एकमेकांकडे बघत असतात आणि rama जायला निघते. तर Akshay तिला म्हणतो की माणुसकी वगैरे मला माहिती आहे, पण असे कुणाला घरात घेऊन यायचे नाही. आज रिक्षावाल्याला आणले आणि उद्या रस्त्यावरील कोणालाही घेऊन येशील काय? त्याची कशी भाषा होती, कसे तो सर्वांना हाका मारत होता, कसा माणूस होता तो. तर rama सांगायला लागते. तर Akshay तिला म्हणतो की एक मिनिट, मध्ये मध्ये बोलू नकोस, मी बोलतो. आणि तेवढ्यात सीमा आणि शशिकांत बाहेर येतात. तर सीमा विचारते की अरे काय झाले? तर शशिकांत मात्र हे सर्व बघून हसू येत असते. तेव्हा Akshay रमाला म्हणत असतो की आमच्या घरात काम करणारी बाई, तिला सुद्धा आम्ही पारखून घेतो. तुला वाटत असेल की तू व्यवस्थित काम करते, पण तू अजिबात व्यवस्थित काम करत नाही. तेव्हा rama म्हणते की ठीक आहे, मग त्यासाठी मला काय करावे लागेल? तेव्हा सीमा अक्षयला शांत राहायला सांगते, पण Akshay आईला शांत करतो आणि रमाला म्हणतो की तुला जर या घरात राहायचे असेल तर तुला परीक्षा द्यावी लागेल. तेव्हा rama सीमाला खुणावून नाही सांगत असते. तेव्हा rama विचारते की कसली परीक्षा? तर Akshay म्हणतो इंग्लिशची आणि एडिकेटची. तेव्हा rama म्हणते की मी ह्या घरात काम करते, मग त्यासाठी या सर्वाची काही गरज नाही. तर Akshay म्हणतो की गरज आहे ना, आणि तुला गरज वाटत नसेल तर दार उघडं आहे, निघ तू, त्याची रिक्षा असेल आणि त्या रिक्षामध्ये बस आणि जा दोघे निघून. तेव्हा Reva ही रमाला शांत राहायला सांगते. तर rama म्हणते की अगं Reva तू शांत हो, आम्ही दोघे जण बोलतोत ना, तू का मध्ये बोलतेस? तेव्हा Akshay लगेच रमावर चिडतो आणि या भाषेत तू हिच्याशी बोलायचे नाही, ती माझी होणारी बायको आहे. शशिकांतला तर हे ऐकून खूप आनंदच होत असतो. तेव्हा सीमा म्हणते की Akshay शांत हो. तर Akshay ऐकायला तयार नसतो आणि आईला म्हणतो या रमाने रेवाला त्रास दिला, त्यामुळे तिला असे सोडणार नाही मी. तेव्हा rama हसून म्हणते की Akshay सर काय इतके तडतड करतात फोडणीतील मोहरीसारखे, मी काय म्हणते ते तरी ऐकून घ्या. Akshay इतका रागवतो, इनफ, मी जे काही सांगतो ते एकदा ऐकून घे. तुला जर या घरामध्ये राहायचे असेल, या घरात काम करायचे असेल तर तुला ती परीक्षा द्यावीच लागेल. तेव्हा rama विचारते की काय असणार ती परीक्षा? तेव्हा Akshay हा रागवून म्हणतो की घ्या, म्हणजे आता परीक्षा होण्या अगोदरच पेपर फोडू का? मग काय सरप्राईज राहिले? आणि बरं ठीक आहे, Reva ही तुझी मैत्रीण आहे म्हणून तिला एक संधी देतो. आणि रमाला म्हणतो की तुझे इंग्लिश किती चांगले आहे आणि तुला किती चांगले एटिकेट्स येतात आणि तू किती वेल मॅनर्ड आहे हेच मी या परीक्षेमध्ये बघणार आहे आणि त्यात तू जर पास झाली तरच या घरामध्ये तू काम करायचे. तेव्हा rama म्हणते की ठीक आहे, तुमची जर हीच इच्छा असेल तर ही इच्छा सुद्धा मी तुमची पूर्ण करण्यासाठी तयार आहे. तेव्हा सीमा रमाला नाही म्हणत असते, परंतु rama काही ऐकत नाही आणि खुश होऊन म्हणते की हो, मी तुमची परीक्षा देण्यासाठी तयार आहे. तर आणि आतमध्ये निघून जाते. तर Akshay म्हणतो की अगं Reva, हिचा माज बघ. तेव्हा Reva म्हणते की अरे Akshay, मी आत्तापर्यंत हेच सहन करत आले. तेव्हा Akshay म्हणतो की तू नकोस काळजी करू, एकदा तिला परीक्षेला बसून दे, सगळा तिचा माज उतरवतो. आणि Akshay उठतो, आतमध्ये निघून जातो. तर Reva मनात म्हणते की rama, आता बॅग भरण्यासाठी सुरुवात कर, कारण Akshay तुला जे काही सांगतो त्यातील एकही गोष्ट तुला व्यवस्थित जमत नाही. तेव्हा Reva सुद्धा आतमध्ये निघून जाते. तर शशिकांत सीमाला म्हणतो की बघितलेस का, आता rama त्यात अटकली आणि आता पैंज मीच जिंकणार आणि तुला माहिती आहे की मी पैंज जिंकल्यानंतर काय करायचे ते, माझे पाय धुवून पाणी प्यायचे. तर सीमा म्हणते की शी. शशिकांत विचारतो की जर तू जिंकली तर तू काय करशील, मी काय करायचे? तर सीमा म्हणते की जर मी जिंकले तर तुम्ही रमाची माफी मागायची. तेव्हा शशिकांत जोराने हसत म्हणतो की वाट बघ आणि रूममध्ये निघून जातो. तेव्हा सीमाला खूप टेन्शन येते आणि आनंद, जान्हवी, rama, सीमा एका रूममध्ये येतात. तर जान्हवी म्हणते की काय परीक्षा, एक सेकंद, आणि ही परीक्षा घेऊन काय होणार आहे रे बेबी? आनंद म्हणतो की अगं जानू यार, मला सुद्धा काय माहिती. तर rama म्हणते की अहो कशाला तुम्ही इतके टेन्शन घेता? तेव्हा सीमा म्हणते की मला Akshay चे वागणे काहीच बरोबर वाटत नाही आणि समजा जरी rama तू ही परीक्षा दिली आणि त्यात तू नापास झाली तर तो तुला घराबाहेर काढेल. तेव्हा रमाला सुद्धा थोडेसे टेन्शन येते. तेव्हा जान्हवी म्हणते की हो, एक्झॅक्टली माय पॉइंट. तेव्हा rama त्यांना शांत करते. एक मिनिट, मी सांगितले ना मी त्यांना परीक्षा देईल म्हणून, त्यामुळे जान्हवीताई तुम्ही मला पटकन इंग्लिश बोलायला शिकवा. आणि डोक्याला हात लावून म्हणते की हे सर्व आपण लगेच संपून टाकूयात. जान्हवी म्हणते की अगं एटिकेट्स नाही एटिकेट्स, don't वरी, मी तुला सर्व काही शिकून. तर सीमा विचारते की अगं तू सर्व काही एका दिवसात हिला शिकवणार का? आणि rama तू सर्व काही एकाच दिवसात शिकणार का? rama म्हणते की अहो तुम्ही कशाला काळजी करता, हो ठीक आहे, मी सर्व शिकेनच. सीमा म्हणते की मी खरंच सांगते की हे सर्व मला विचित्र वाटते आणि त्यामुळे मी त्याच्याशी एकदा बोलते. rama म्हणते की अहो आई, तुम्ही अजिबात कुठे जाऊ नका आणि कुणाला काहीच सांगू नका. तुम्ही त्यांना सांगणार आणि Reva त्यांचे कान भरणार आणि या सर्वातून वेगळेच काहीतरी होईल, त्यापेक्षा आत्ता जे काही व्हायचे ते होऊन द्यात. तेव्हा सीमा म्हणते की अगं तुला काय वाटते, आत्ता Reva त्याचे कान भरणार नाही का? तुला माहितीच आहे ना Reva कशी आहे ते. आत्ता सुद्धा ती कठीण पेपर सेट करेल, कठीण शब्द ती तुला विचारेल आणि तो सुद्धा तिचेच ऐकेन. जान्हवी म्हणते की हो एक्झॅक्टली. तर आनंद विचार करून म्हणतो की आई मला सुद्धा असे वाटते की तू आत्ता अक्षयकडे जावे आणि त्याला त्याच्याशी बोलून शांत करावे. तू म्हणतेस तसा खरंच तो कठीण पेपर सेट करू शकतो. निदान तू समजवल्यानंतर थोडं तरी तो सोपा पेपर काढेन. तेव्हा जान्हवी म्हणते की हो आई, तुम्ही एकदा अक्षयशी बोलाच. तर rama म्हणते की काही गरज नाही आई, जितका यात आपण गुंता वाढवत जाऊ तितके हे Reva च्या हातात जाण्यात अगदी सोपे होईल. तेव्हा सीमा विचारते की काय rama, तुझे खरंच ठरलेले आहे, तू ही परीक्षा खरंच देणार का? तेव्हा rama म्हणते की हो, आता आपल्याकडे दुसरा पर्याय नाही, त्यामुळे हेच करावे लागेल. तेव्हा सीमा म्हणते की हो, मग माझे सुद्धा ठरले की आत्ताच्या आत्ता मी अक्षयकडे जाते आणि त्याच्याशी या विषयावर बोलते. सीमा काही रमाचे ऐकत नाही आणि अक्षयच्या रूममध्ये निघून येते आणि तेवढ्यात जान्हवीच्या डोक्यात एक अशी भन्नाट आयडिया येते आणि ती त्यांना सांगते. तेव्हा जान्हवी सांगायला लागते आणि परत म्हणते की नाही, मी नाही सांगणार, मी ती करून दाखवणार. तेव्हा आनंद विचारतो की अगं म्हणजे नेमकं काय? तर जान्हवी म्हणते की अरे बेबी जरा धीर धर. तर आनंद म्हणतो की अगं जानू, तू नक्की काहीतरी परत घोळ घालून ठेवशील हे लक्षात ठेव. तेव्हा जान्हवी म्हणते की नाही, असे काही होणार नाही, मी सर्व व्यवस्थित करेन, जस्ट ट्रस्ट मी. आनंद हळूच म्हणतो की तो तर मोठा प्रॉब्लेम आहे ना. तर जान्हवी म्हणते की काय? आनंद हसून काही नाही असे म्हणतो. तर रमाला टेन्शन आलेले असते. त्यानंतर सीमा अक्षयच्या रूममध्ये येते आणि अक्षयला म्हणते की काय रे, ती बिचारी मुलगी इतकी छान अर्थाची काळजी घेते, या घरात काम करते आणि हे सर्व नवीन तुझे काय सुरू आहे, कसलेही तुझ्या डोक्यातील खूळ. तेव्हा Akshay म्हणतो खूळ नाही आई, त्याची गरज आहे. आज काय केले तिने, रिक्षावाल्याला ती आपल्या घरात घेऊन आली. आज तिने रिक्षावाल्याला आणले आणि उद्या ती चाळीतील तिच्या 10 लोकांना इकडे घरात घेऊन येईल. मग सर्वांना आपण आपल्या डोक्यावर बसून घ्यायचे का? तिला हे कळेल का? तर सीमा म्हणते की तसे नाही, अरे एकदा जर तू तिला समजावून सांगितले तर तिला सर्व कळेल, तू एकदा तरी तिच्याशी बोलून बघ. तेव्हा Akshay विचारतो की काय ग आई, तुला तिचा इतका पुळका काय येतो? सीमा म्हणते की पुळका वगैरे येत नाही, ती अर्थाला खूप छान सांभाळते, इतके छान सांभाळते की बाहेरची कोणी असे दुसरे अर्थाला नाही सांभाळू शकत. तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ आई, ती आपल्या घरी काम करते, मग तिने काम करून सर्व आपल्या घरी निघून जायचे, हे सर्व घोळ कशाला घालत बसायचे, तिला हे सर्व कळायला नको का? असे कोणाच्याही घरात जायचे आणि असे हक्क गाजत बसायचे का, ते पण लोकांच्या घरी? तेव्हा सीमा म्हणते की काय रे, हक्काची भाषा तू करतोस? तेव्हा Akshay म्हणतो की अगं आई, अशा ह्या अशा बायकांशी थोडेसे असे वागावेच लागते. सीमा म्हणते की अरे Akshay, तू काय बोलतोस हे तुला तरी कळतेस का? आणि सीमा ही वैतागून बेडवर बसते, तुझ्याशी बोलून काही अर्थ नाही. आणि Akshay, अलीकडे खरंच तू विचित्र वागतोस, खूप बदलला तू, तुझ्या आयुष्यातील 2 वर्ष पुसली गेली ना, म्हणून Akshay तू असे वागतो, असे बोलतोस. आणि तुला माहिती आहे की गेल्या 2 वर्षापासून ह्या मुलीने आपल्या घरासाठी खूप काही केले, म्हणून किती कोणी काही जरी बोलले तरी त्या मुलीचे या घरात हक्काचे स्थान आहे, कोणीही नाकारले तरी. आणि तेवढ्यात शशिकांत येतो. शशिकांत सीमाला म्हणतो की काय ग, काय बोलतेस हे सर्व, कामवाल्या बाईचं घरात हक्काचं स्थान, मग आपण पगार कसला देतो तिला? तर Akshay ला शशिकांतचा राग येतो आणि तो सीमाला म्हणतो की हे का मध्ये मध्ये बोलतात? तेव्हा शशिकांत Akshay ला विचारतो की बछड्या, तू मला सांग, तुला ही जे काही बोलते ते तुला पटते का? तेव्हा Akshay म्हणतो की ते आम्ही बघून घेऊ, माझा प्रश्न आहे, मी आणि आई बोलतो, तुम्ही कशाला मध्ये मध्ये बोलतात? शशिकांत म्हणतो की हो, मी बोलणारच, कारण मुकादम घराण्याचा हा प्रश्न आहे. कोण कुठली ती कामवाली बाई या घरात येते आणि सर्वावर हक्क गाजवते, चल हट, नाही चालणार, समजले का, असे सीमाला म्हणतो. आणि सीमा, हे बघ, तुला Akshay समोर आत्ताच सांगतो, ramaचा आणि या घराचा काही एक संबंध नाही म्हणून. तेव्हा सीमा म्हणते की काय हो, तुम्ही का सतत तिला दोष देत असतात? तर Akshay म्हणतो की आई, मला शशिकांत मुकदमांचे मुद्दे पटतात. सीमा म्हणते की काय Akshay, तुला हे सर्व पटते? तर Akshay म्हणतो की हो, कशाला मी विरोधाला विरोध करू, जेथे ते चुकतात तेथे मी विरोध करतो, परंतु आता मला त्यांचा मुद्दा पटतो, त्यामुळे तिला त्या मुलीला आपल्या घरात राहायचे असेल तर तिला ही परीक्षा द्यावी लागेल आणि ती सुद्धा आजच. सीमा म्हणते की ठीक आहे. तर शशिकांतला खूप हसू येतं आणि मनात म्हणतो की वा बछड्या, शेर होतोस परत तू शेर. सीमाला खूप राग येत असतो. त्यानंतर इकडे जान्हवी Reva च्या रूममध्ये येते आणि काय ग, बिजी आहेस का असे विचारते. तेव्हा Reva म्हणते की नाही, बोल ना. तेव्हा जान्हवी विचारते की अगं Reva, मला एक सांग की तुझे इंग्लिश कसे आहे ग? Reva म्हणते की म्हणजे माझ्या क्लासमध्ये टॉप करायचे, कॉमेटचे स्टुडंट आहे मी. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं मग तुझे इंग्लिश इतके चांगले आहे तर इंग्लिशचा पेपर तूच लिहायला हवा. तेव्हा Reva म्हणते की पेपर आणि कसला पेपर? तेव्हा जान्हवी म्हणते की अगं तोच की जो Akshay काढतो. Reva म्हणते की तो पेपर्स मी का लिहायचा, ramaने लिहायचा ना. तर जान्हवी म्हणते, तेव्हा जान्हवी म्हणते की हो अगदी खरं आहे तुझं, मग तुझं इंग्लिश इतके चांगले आहे तर हा पेपर तूच लिही, ramaला कशाला लिहायला सांगायचा. तेव्हा Reva म्हणते की हो का, म्हणजे हे सर्व ramaला वाचवण्यासाठी सुरू आहे तर. तेव्हा जान्हवी म्हणते की नाही ग, मी तुझ्यासारखी बायस नाही आणि तुला वाचवण्यासाठी मी कित्येक गोष्टी करतच असते. तर Reva म्हणते की मला वाचवण्यासाठी काय करतात? आणि जान्हवी लगेच आपल्या मोबाईलमध्ये Reva ही Akshayच्या किती जवळ आलेली असते, Akshay झोपलेला असतो, तो फोटो तिच्याजवळ असतो आणि लगेच Revaला दाखवते आणि Revaला म्हणते की कित्येक दिवसापासून हा फोटो माझ्याजवळ होता आणि मला कित्येक दिवसापासून वाटत होते की हा फोटो अभिला दाखवावा, मी जरा गप्पच बसले. तर Reva म्हणते की तू मला कितीही ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला, मला काही फरक पडत नाही. जान्हवी म्हणते की रिअली का? तर Reva म्हणते की हो, मी अभिला सांगेन की Akshayने चुकून माझा हात पकडलेला होता. तेव्हा जान्हवी म्हणते की पुरुष कितीही म्हणाला की माझे माझ्या बायकोवर प्रेम आहे, विश्वास आहे, पण तरी सुद्धा परपुरुषाबरोबर आपल्या बायकोला बघितल्यानंतर ते इनसिक्युअर होतातच, ट्रस्ट मी. आणि हे बघ, मी तुला घाबरत नाही, मी सत्य काय आहे त्याची आठवण करून देते. आणि अभिबरोबर तुझे लग्न झालेले आहे, त्यामुळे अभि तुझा नवरा आहे, Akshay नाही. म्हणजे मला कळते की Akshayचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर आपण त्यासाठी हे सर्व नाटक करतो, मग अभिने त्याच्यासाठी काय एकटेपणा सहन करायचा आणि किती दिवस?
आणि अभिचा राग तुला माहितीच असेल, त्याने जर Akshay सोबत हा तुझा फोटो बघितला तर त्याला आणखीनच राग येईल. मग तू इमॅजिन कर की अभि असा एकटा रूममध्ये बसला, त्याला तुझी खूप आठवण येते आणि तितक्यात त्याच्या डोळ्यासमोर हा फोटो आला आणि तो इतका रागवेल आणि त्या रागाच्या भरात त्याने जर Akshay ला जाऊन सांगितले की त्याचे आणि तुझे लग्न झालेले आहे तर मग काय करणार आणि कसे होणार, तर Reva आणखीन घाबरते. आणि ते सर्व सोड, मी आज एक रील बघितली म्हणून ती आपल्या मोबाईलमधील रील Reva ला दाखवते आणि Reva ला पुन्हा मेकअपच्या आरशासमोर बसून म्हणते की चल मी तुझा मेकअप ओव्हर करते आणि मला खूप इच्छा आहे असे करण्याची. त्यानंतर इकडे Akshay rama ला पेपर लिहिण्यासाठी देतो आणि तुझ्याकडे अर्धा तास आहे आणि आत्तापासून तुझा हा टाइम सुरू होतो. तेव्हा rama तो पेपर हातात घेते, देवाला नमस्कार करते आणि Akshay बाहेर जातो. तेव्हा त्या संधीचा फायदा घेऊन rama लगेच दरवाजा उघडते आणि लगेच rama बाहेर जाते आणि Reva ला रमाचा पूर्ण लुक देऊन म्हणजे रमासारखा ड्रेस आणि रमासारख्या दोन वेण्या घालून जान्हवी तिला तेथे घेऊन येते आणि आनंदसुद्धा त्यांच्यासोबत असतो आणि जान्हवी Reva ला तो पेपर्स पटपट लिहायला सांगते आणि तुला जे लिहायचे ते बिनधास्त लिह, विसरू नको की हा फोटो माझ्याकडे आहे म्हणून. तर जान्हवी म्हणते की अरे बेबी, ही जर अशी बसली समोर तर हिचा चेहरा Akshay ला दिसेल, म्हणून लगेच आनंद ती खुर्ची उचलतो आणि तिचे तोंड तिकडे करतो आणि Akshay ला त्यांचा आवाज येतो म्हणून Akshay आतमध्ये येतो आणि Reva ला म्हणतात की तू बरोबर उत्तर लिह, नाहीतर फोटो हा अभिला दाखवेल. तेव्हा Akshay दरवाजातूनच डोकावून बघतो तर Reva चे चेहरा मात्र तिकडे असल्यामुळे त्याला ती रमाच दिसते, कारण पूर्ण रमासारखा वेश Reva ने केलेला असतो. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay ला तो पेपर दाखवण्यात येतो आणि Akshay म्हणतो की मी तुझ्या मैत्रिणीची इंग्लिशची परीक्षा घेतली, परंतु हा पेपर मात्र दुसऱ्या कोणीतरीच लिहिलेला आहे. Reva ही जाऊन दे, आपण एक काम करू, ही परीक्षा मरून दे, आपण तिची तोंडी परीक्षा घेऊयात. तेव्हा सीमा म्हणते की अरे तू आता लेखी परीक्षा घेतली, मग तोंडी परीक्षा घेण्याची काय गरज आहे? तेव्हा Akshay म्हणतो की गरज आहे, कारण मला असे वाटते की लेखी परीक्षेत तिने कॉपी केलेली आहे. तेव्हा सीमा ही रमाकडे आणि Reva कडे बघत असते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्याकडे चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.